दहिवडीच्या महात्मा गांधी विद्यालयात मद्यधुंद ग्रंथपालाने इयत्ता सहावीतील एका विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केल्याची घटना शिक्षक दिनीच घडल्यानं पालकांमधून संताप व्यक्त होतोय. शिक्षक दिनादिवशी ग्रंथपाल असलेल्या जंगम नामक शिक्षकानं विद्यार्थ्याला केलेल्या मारहाणीचा विषय शिक्षकांनीही दडपण्याचा प्रयत्न केला होता. मात्र विद्यार्थ्याने पालकांना ही घटना सांगितल्यावर पालकांनी थेट महात्मा गांधी विद्यालय गाठलं. यावेळी पालक आणि शिक्षकांमध्ये शाब्दिक चकमकही झाली. यानंतर महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्यांनी ग्रंथपालाच्या या चुकीवर पांघरून घालण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केल्याचं पालकांनी सांगितलं. त्यानंतर पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी आक्रमक होत पोलीस स्टेशन गाठून संबंधित जंगम ग्रंथपालाविरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये संबंधित ग्रंथपालाने सहावीत शिकणाऱ्या मुलास आता बुक्क्यांनी मारहाण करत तुला ठेवतच नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचं म्हटलं आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजेपर्यंत जंगम नामक शिक्षकाला आमच्यासमोर हजर नाही केलं तर शाळेसमोर सर्व पालक मिळून आंदोलन करणार असल्याची आक्रमक भूमिका पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी घेतली आहे. हा प्रकार मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना समजताच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी जाऊन सदर प्रकार जाणून घेतला. त्यानंतर त्यांनी झालेल्या घटनेवर संताप व्यक्त करत हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असं म्हणत संबंधित ग्रंथपालावर कारवाईची मागणी केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू मुळीक, मनसेचे विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, बालाजी जगदाळे, अनिल जाधव, हरिभाऊ जाधव यांच्यासह पालक, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक, विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
माझे नाव सोहम संदीप जाधव. मला आज अ, शा महात्मा गांधी विद्यालय ज्युनियर कॉलेज दहिवडी शाळेमध्ये ज जंगम सर यांनी लाथाबुक्क्याने अर्धा तास हाणलं. आणि सगळे स्टाफ रूममध्ये घेतलं, सगळे शिक्षक होते, तरी त्यांनी मला खूप हाणलं. आ, दु दोन दोन आम्ही दोघं होतो आम्ही दोघं होतो दो- दोन त्या दुसऱ्या पोराचं नाव समर्थ गायकवाड होतं. ते त्याला तर इतकं हाणलं की त्याच्या छातीत गर्र असं वाजायला लागलेलं. दुसरं पोरगं म्हणलेलं आहे की अं, जंगम चिंगम, त्यामुळे त्या सरांना हाणलं आणि माझ्या मलाच लय हाणलं. ते शिक्षक रोज दारू पिऊन येतात, जंगम सर रोज दारू पिऊन येतात, वरनं पोरांना बेदम मारहाण करतात व शिव्या शिव्या पण देतात.
आज हा झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे. आज आम्ही पालक आहोत. आज या पालक ह्या पालकावर काय दुःख दुःख झालेलं आहे. ही सगळ्या आम्हा सर्व पालकांना माहीत झालेलं आहे. आज एवढा सहावी शिकणाऱ्या मुलाला जर तो दारूच्या नशेमध्ये शिक्षक जर मारत असेल आणि त्याला जर पालक या नाते त्या शिक्षकांना विचारायला गेला असेल तर तो उडवाउडवीची उत्तर देत असेल आणि हा महाशय तर इथून पळून गेलेला आहे, तर संबंधित पालकांनी आत्ता दहिवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. साहेबांनी स्वतः सांगितलेला आहे. साहेब आले होते, पाहणी केली, पण तो शिक्षक इथं नसल्यामुळे तेव्हा काय सापडलं नाही. तर साहेब लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करायचं साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व पालक आज शाळे लोकशाही मार्गाने आम्ही आज शांततेत थांबलेलो आहे. जर उद्या त्याच्यावर कारवाई नाही झाली तर इथून पुढचं आमचं तीव्र पद्धतीचं आंदोलन.
तो संदीप जाधव इयत्ता सहावी शिकत आहे महात्मा गांधी विद्यालयात. आज सकाळी शाळेत आला होता तो. शाळेतला ग्रंथपाल कोण अ, जंगम आडनावाचा आहे, त्याला इतर मुलं कोण जंगम सिंगम अशी म्हणून हिनवत होती. हा अ, त्याला असं काय म्हणला नसताना त्याला बेदम मारहाण या जंगम नावाच्या अ, ग्रंथपालानं केलेलं आहे. अतिशय बेदम मारहाण केल्यानंतर तो रडत घरी आला. मी विचारलं, अरे काय झालंय? तर मला माझ्या अ, सोसायटीत मानेवर लाथाबुक्क्यांनी मला मारहाण केली आणि ह्या शिक्षकाचा मी अ, जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि याच्यावर निलंबनाची कारवाई संस्थेनं करावी आणि असले शिक्षक कायमचे या शाळेत कधीही ठेवू नये असे. आणि हा येथील अ, जे काही शिक्षक वर्ग होता यांना मी विचारायला आलो तर यांनी मला उडाउडीची उत्तरं दिली की हा आता इथं नाही, कुठं बाहेर गेलाय म्हणून. आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज एवढं शिक्षक दिन कार्यक्रम असताना एवढ्या छोट्या मुलाला सहावीतल्या बेदम मारहाण केल्याबद्दल मी अतिशय अ, पालक म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो.